अंगारकी चतुर्थीनिमित्त अष्टविनायक गणपतीपैकी एक असलेल्या जुन्नर तालुक्यातील सह्याद्रीच्या रांगेतल्या श्री क्षेत्र लेण्याद्री येथील गिरिजात्मज गणपतीस आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. आज पहाटेपासूनच भाविकांनी गणेशाच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. सकाळी 6 वाजता महापूजा होऊन केळीचा महाप्रसाद दाखवण्यात आला. नंतर आरती होऊन भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. दिवसभर सर्व भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आज अंगारकीमुळे लेण्याद्री परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
गिरिजात्मज महाराज की जय.